नाहीतर माझं घरातलं काम आहे म्हणून मी येणार नाही.
नाही, नाही, त्या उरणची कन्या आहे आता ती उरणची कन्या आहे ना, उरणच्या कन्येसाठी.
आणि त्याच्यामध्ये आपण काही मागण्या करू की हे गुन्हे परप्रांतीय करतात, हे गुन्हे जे आहेत आणि उरण तालुका पत्रकार संघाने अनेक निवेदनं दिली.
उरण पत्रकारांनी पहिला आवाज उठवला सकाळी. पाणी शिंपडतात आणि भुई पाडून ते.
साहेब आलात आमच्या उरणला, थोडा न्याय द्या. उरणला कधी ही घटना घडलेली नाहीये.
साहेब, आता घटना घडून काही तास कित्येक तास उलटून गेले. या हत्या ही सामान्य हत्या नाही, ही फार निर्घृण हत्या आहे. अगदी त्या आरोपीनं जे काही कृत्य केलंय हे अतिशय मानवतेला म्हणजे काळीमा फासणार आहे. त्या लवकरात लवकर ताब्यात घ्यावं. आम्ही साहेबांशी बोललो, साहेबांशी चालू आहे.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट बोलायचं. इथे तुम्ही उभे राहिलात ना तर आम्हाला जरा साईडला उभे राहिलात तर आम्हाला
येऊ दे.
आमचं म्हणणं असं आहे की काल तर पहिल्यांदा ती मुलगी काल सकाळी हरवली होती, संध्याकाळी तिची FIR झाली की बाबा ती हरवली आहे. परवा रात्री गुरुवारी.
गुरुवारी.
त्यानंतर काल ही संध्याकाळी तिचा मोबाईल ट्रॅकिंगला टाकला. जर त्याच्या आधी टाकला असता तर कदाचित ती वाचली असती. दुसरी गोष्ट अशी आहे की उरण या परिसरामध्ये अंमली पदार्थाचं सर्रास सेवन होतं आणि सगळे युवक आहेत बरेचसे, हे या अंमली पदार्थाच्या नादाला लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेत आहेत. ही दुसरी गोष्ट. आणि या ठिकाणी अशी म्हणजे हिंदू मुस्लिम असा जो काही मेसेज फिरतोय, लव जिहाद वगैरे, तर उरणमध्ये मुस्लिम असू द्या किंवा हिंदू असू द्या किंवा सगळ्याच जाती धर्माचे लोक आजपर्यंत सलोख्याच्या वातावरणामध्ये राहिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हिंदू मुस्लिम हा वाद पेटवण्याचा कुठेतरी म्हणजे कोणतरी एक वेगळा प्लॅन करतंय असं आम्हाला वाटतंय. हा खरं तर माणूस होता, हा बाहेरचा होता. त्यांनी आमच्या उरणच्या लेकीला असा अपकृत्य करून त्यांनी उरणच्या वेशीवर तिला खरं तर टाकलेली आहे. हे उरणच्या संस्कृतीपणाला लागलेला काळीमा आहे. तो आरोपी हा 24 तासाच्या आत तुम्ही लवकरात लवकर अरेस्ट करून त्यांना फास्टॅगमध्ये ही केस चालवून याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा आमच्या उरणच्या सगळ्याच लेकींची आणि आमच्या सगळ्याच भावांची मागणी आहे. यावर तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा आणि हे अंमली पदार्थाचं सेवन ज्या पद्धतीने चालत ते त्वरित बंद व्हावे अशी आमच्या सगळ्यांची उरणच्या महिलांची तुमच्याकडे एक मागणी आहे.
तर अशा घटना वारंवार परत होऊ नये.
होऊ नये.
कारण काय, आता रेल्वे आली, बाहेरचा लोक फार मोठ्या प्रमाणात आलाय आणि गुन्हा जर बघितला ही बाहेरची जास्त लोक, लोकलची स्थानिक आहे त्याच्याकडे कमी होतोय, तर त्याचे सुद्धा तुम्ही छडा लावला पाहिजे. हे जे अंमली पदार्थाचं आहे किंवा हे भंगारचं आहे किंवा हे सगळे आठवडा बाजारी भरतात या भागात 2-3 ठिकाणी, सगळी बाहेरची लोक आहेत, मग ती कुठल्याही घरात जातात.
आठवडा बाजार आहे.
ही घटना
सर, कंप्लेंट घेत नाही. पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पोलीस कंप्लेंट घेत नाही. पहिले त्याचं करा काहीतरी. पोरं पोलीस स्टेशन मध्ये गेले ते पण नाही.
नाही आम्हाला, आम्ही काय सांगत नाही असं ना, आम्हाला पोलीस स्टेशनतून सहकार्य असतो, आम्ही नेहमी जातो. आम्ही आता हे साहेब तर नवीन आलेले आहेत, तर आम्ही आमच्या एक मिनिट, एक Minute, मला बोलू द्या.
साहेब, first thing you arrest him immediately.
पण आम्हाला सहकार्य असताना तुम्ही आता आम्हाला असं नका करू का तुम्ही असं जाल म्हणून.
22 वर्ष आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आहोत. ना, 22 वर्ष आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आहोत, सहकार्य होतो, परंतु त्या दिवशी ती.
आमचं ऐका ना म्हणणं, आम्ही पण.